तर आज आपण sukya mevache ladoo कसे करायचे तेच बघतोय. तर त्यासाठी एक वाटी डिंक मिक्सरमध्ये पल्स करून घ्यायचा, मिक्सर सुरू करून फक्त बंद करायचा आणि अर्ध्या वाटी साजूक तुपामध्ये तळून घ्यायचा. एक वाटी खारीक उन्हामध्ये वाळवून त्याचे बारीक तुकडे करून मिक्सरमध्ये पूड तयार करायची आणि दोन चमचे तुपामध्ये खरपूस भाजून घ्यायची. हे सर्व जिन्नस भाजल्यानंतर एका बाउलमध्ये काढायचे आहेत. अशाच प्रकारे एक वाटी बदाम, एक वाटी काजू, एक वाटी अक्रोड, अर्धा वाटी पिस्ता मिक्सरमध्ये फिरवून दोन चमचे तुपामध्ये परतवून घ्यायचे. हे सर्व जिन्नस भाजताना गॅसचा फ्लेम अगदी लो ठेवायचा. त्यानंतर दोन ते तीन चमचे तुपामध्ये एक वाटी किशमिश म्हणजेच मनुका फुलतपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. सुकं किसलेलं खोबरं सुद्धा गुलाबी रंग येईपर्यंत परतवून घ्यायचं आहे. खोबरं भाजून झालं की गॅस बंद करून हे जे भाजलेले ड्रायफ्रुट्स आहे ते यामध्ये घालायचे आहे. हे हलकंसं कोमट झालं की यामध्ये एक वाटी गुळाची पूड घातलेली आहे. आवडीनुसार जायफळ पूड आणि थोडीशी वेलची घातलेली आहे. हे मिश्रण एकत्र करून मिक्सरमध्ये हे पुन्हा आपल्याला फिरवायचं आहे. मिक्सरमध्ये फिरवताना फक्त मिक्सर सुरू करून बंद करायचा. आता हे एका बाउलमध्ये काढून याचे आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहे.